मित्रांनो बघा, om झालाय रेडी. आज त्याची मम्मी नाही, त्यामुळे बघा त्याने स्वतः आंघोळ बिंघोळ केली मस्त. चौघांनी मिळून काहीतरी पैसे टाकलेत आणि त्यांनी मागवले 400 रुपयाचे pizza आणि 400 काहीतरी समथिंग आहेत. पेठ आणलाय बघा आईने मथुराला मस्त.
हे माझ्या जंपांचे हे दाखवते ना.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आता उठलोय मी मस्त, आता वाजले 7:30. अजून पोरं झोपलीत बघा. om आणि राज अजून काही उठला नाही. तर माझ्या अंघोळ मिंघोळ झाली, देवपूजा झाली, सगळं काही झालं आहे. कारण की आज तेजूच नाही आहे, त्यामुळे आज स्वतःच पाणी तापवलं आणि त्यामुळे आता मी बनवतो काहीतरी नाश्ता, कारण की हे उठती खायला लागेल नाश्ता. तर त्यामुळे मी आता काहीतरी पोहे मी बनवतो आणि ते उठण्याच्या अगोदर सगळं बनवून ठेवतो, मग ते उठल्यानंतर त्यांना खाऊ घालणार. तर चला बघा मी कसे पोहे बनवतो आज, कारण की बायको होती तोपर्यंत तीच उठवायची, तीच सगळा नाश्ता करून ठेवायची, पण आज स्वतः बनवायचं आहे तर मग जरा थोडीशी अडचणच होते. मित्रांनो माझे झाले पोहे रेडी, कारण की मी पटपट बनवून घेतले पोहे. आता इथली घाण सावरून घेतो सगळी, म्हणजे घाण थोडीशी होतेच. तर चला आता राज आणि om गेला आहे दूध घ्यायला, तर ते आल्यानंतर मग त्यांच्याबरोबर बसून पोहे खातो मस्त. तर आमचे म्हणजे नाश्ता तयार झाला आहे, नो प्रॉब्लेम. मी आणि om बसलोय नाश्त्याला. ओमला चहा आणि नाश्ता दिलाय मस्त. तर तू खा, मग राज येईल तोपर्यंत. मित्रांनो रात्रीचा अपुरा अभ्यास आता om पूर्ण करतोय. अजून त्याची आंघोळ झालेली नाही, वाजले 10, पण अजून काय om <laughs> आंघोळ पूर्ण केली म्हणजे अभ्यास पण नाही झाला आणि आंघोळ पण नाही झाली. आता लिहितोय काहीतरी. मित्रांनो बघा om झालाय रेडी. आज त्याची मम्मी नाही, त्यामुळे बघा त्याने स्वतः आंघोळ बिंघोळ केली मस्त, कपडे बिपडे घालून दिले. आता बघा त्याला जायचं शाळेत, त्याचा बाकी थोडासा अभ्यास. हां चलो लगेच लगेच जायचं नाही रे, अजून आताशी 11 वाजले, अजून अर्धा एक तासानं जाऊ. हा वेळ आहे अजून, अभ्यास करून घे. चल चल, टोपी बिपी न घाल, चल चला.
हवा लागली पाहिजे.
आता om आणि बाबू चाललाय शाळेत, यांना सोडून येतो मस्त.
मी गाडी चालवणार आहे.
आता नाही, येताना झालं गाडी, बेटा लोकांची गाडी आहे, पडली मिळली तर.
बाबू कपडा शिवला तुझा.
राजने ते मॅडमच्या इथे आले मुलं, त्यांच्याबरोबर मिळून एक pizza मागवला आहे. म्हणजे किती मागवले मला माहीत नाही, पण मागवला आहे. तर बघू किती मागवले, काय मला पण द्यायचं म्हणतोय. तर मी बघतो बरं किती माझ्या वाट्यावर किती येतो pizza, कारण मी पण सकाळपासून जेवलो नाही, फक्त पोहे खाल्लेत, लागली भूक. बघू आता किती pizza देतो ते. बघा राजने किती रुपये लागलेत रे?
450.
40 रुपयाचा एक pizza भेटला यांना, 5 pizza भेटले, तर तुम्हाला एक pizza भेटेल.
40 रुपयाला नाही, 400 रुपये.
ही 450.
450.
450 म्हणजे 100-100 रुपये टाकून यांनी 5 pizza मागवलेत. बघू कोणता मला कोणता येत आहे. हा कोणता आहे?
घेऊन जा क्लासिक.
नाही क्लासिक नको, दुसरा कोणता आहे?
दुसरा क्लासिक आहे सगळे.
सगळं हा कोणता आहे?
हे फक्त क्लासिक आहे सगळे.
क्लासिकच दे त्याला.
हे दोन पुढे घेऊन जा.
मला क्लास पाहिजे ना.
मला भेटलाय क्लासिकचा एक pizza, मी चाललोय घरी घेऊन मस्त. चौघांनी मिळून काहीतरी पैसे टाकलेत आणि त्यांनी मागवले 400 रुपयाचे pizza आणि 400 काहीतरी समथिंग आहेत. तर मला एक भेटला आहे क्लासिकचा, म्हणून मी एवढा काही खात नाही, परंतु आता भेटलाय तर मग खावं लागेल. जे भेटलं ते खाऊन घ्यायचं मस्त आहे, कारण की घरी कोण नसलं की खाऊ पण वाटत नाही, पण आता नाईलाज आहे, खावं लागेल. पोटाला तर भूक लागतेच. म्हणजे मला हे असं फास्ट फूड खायला काही जमत नाही, मी भाजी भाकरच खातो. पण आज भाजी भाकर पण आहे घरी, बटाट्याची भाजी बनवली आहे आणि चपात्या आहेत, तर तरी pizza आणला आहे, त्यामुळे मी खाऊन घेतो आता. लय मोठा pizza आहे क्लासिकचा. आणि मला राजने टमाटर सॉस दिलंच नाही, फक्त चिल्ली दिली आहे, त्यामुळे मी काही ते टमाटर सॉस शिवाय मला काही आवडत नाही एवढं. मला बघा राज टमाटर सॉस, मला टमाटर सॉस खाऊ दिलं तर नाही रे. आणि बघा आणलं आहे टमाटर सॉस, आता मस्त टाकतो. आणि राजने आणला होता दुपारी pizza, त्यामुळे आता ओमला माहीत पडलंय.
बाबू इकडे ये.
om ओम बघा ओमने घेतली काडी त्याला मारायला. मारू नको बेटा, नको नको बेटा, नको रे ओमा, हा नको रे बाबा. राज काडी आणली मारले, त्यांनी मागवला ओमा.
त्यांनी मागवला
तुला काय वाटते? तुला काय वाटते? तिकडे जाऊन बघ, त्याच्यात त्या डस्टबिन मध्ये दिसतील जास्त.
तो बाबू काय बाबू ठोक आपल्या घरात.
बघ बघ कसा विषय बदलतोय. ये.
अरे त्याने तिथे गेलो.
ओमची इच्छा झाली होती वडापाव खायची, बाहेर येऊन ते पण, तर त्याला वडापाव खायला आणलाय बघा बाहेर. ही यायला लागली, त्यामुळे आता ठेवली मस्त मी आईसाठी चहा. म्हणजे आई आली घरी की मग टेन्शन. ओमने पण काहीतरी भरून दिले, ग्लासामध्ये पाणी भरून दिले आई त्याच्यासाठी, कारण की ते येत आहेत म्हणून. बघा म्हणजे ओमला सांगायची गरज पडली नाही आज की आई ते येत आहेत म्हणून चहा पाणी ठेव म्हणून, पॅन दे म्हणून प्यायला. काय रे ओमा? आले बाबा एकदाचे आई बाबा आता. बाबा बाबा पण येत आहेत आणि पा पण आले आणि आई पण आली आता. I
train आणली, ट्रेन आणली, ट्रेन आणली.
ट्रेन आणली का त्याची मा तुला?
अरे देवा, त्यांनी त्याला ठेवून घेतले वाटतं.
अरे देवा,
याच्यात पोती आणली.
मला काय भेटलं होतं माहिती? अरे पप्पांची पेन पण नेली होती.
हा हा. आवरे हो, दोन आंबे आणले तुले, पाय किती आंबे आणले दोन.
अरे बापा बरं झालं बा. आईने काय काय आणलंय बघा ओमसाठी.
अजून तिथे.
तिथे बी आहे रे, पण मी बी आणले ना रे माझे मथुराहून आणले तुला ते, मथुराहून.
पेठ आणलाय बघा आईने मथुराहून मस्त.
हे माझ्या जंपालचं हे दाखवते ना थांब ना.
इकडे दाखव ओमला बघा कसं मस्त टी शर्ट आणला आईने, 2 टी शर्ट आणले आईने त्याला.
अजून एक आहे, अरे.
केवढं?
हे झालं आपण.
भारी होते ना? हा हा, एक नंबर. खेपी आईने बघा बनवलाय मस्त स्वयंपाक, पोळी भाजी. आता आम्ही पोळी भाजी मस्त. आई असली घरात की टेन्शन नाही आता. आता तेजूला म्हणावं आराम कर 2-4 दिवस. आली आईने मस्त टमाट्याची चटणी आणि चपाती बनवली, आंबा पण आहे. आई अप्पा आलेत आज घरी, त्यामुळे जे घर खाली खाली वाटत होते आता भरल्यासारखं वाटतंय थोडंसं. तरी तेजे नसल्यामुळे थोडं खालीच आहे, परंतु आता झालंय आता एवढ्यातच जेवण. तर आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय. काय केलं
अरे कुत्र्यांनी पाणी पिला तर पाणी भराय आलं.
तुझा?